अटल बिहारी वाजपेयी उड्डाण पुलाखालील अंडरपासमध्ये साचलेल्या पाण्यात एका व्यक्तीचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली होती. घटना पाहण्यासाठी अंडरपास शेजारी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. माहिती मिळूनही महापालिका व संबंधित कंपनीचे कर्मचारी न पोचल्याने शेवटी पोलीस कर्मचाऱ्यांनी स्थानिक युवकांच्या मदतीने अंडरपासमध्ये उतरून त्या व्यक्तीचा मृतदेह बाहेर काढला. येत्या महापालिका निवडणुकीत या अंडरपासचा विषय गाजण्याची शक्यता दिसून येत आहे. अकोला बसस्थानकासमोरील अंडरपासमध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचे पाणी साचले आहे. या पाण्यात गुरुवारी पहाटे एका व्यक्तीचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली होती. घटनेची वार्ता पसरताच अंडरपास भोवती बघ्यांची एकच गर्दी जमली होती. घटनेची माहिती मिळताच सिटी कोतवाली पोलीस घटनास्थळी पोहोचली होती. तोपर्यंत माहिती मिळूनही महापालिकेचा एकही कर्मचारी घटनास्थळी पोहोचला नव्हता. ज्या कंपनीकडे या अंडरपासच्या देखरेखीचे काम सोपवले आहे त्या झेंडू कंपनीचा सुद्धा एकही कर्मचारी घटनास्थळी पोहोचला नव्हता. शेवटी पोलीस कर्मचारी सोपान डाबेराव यांनी काही स्थानिक युवकांच्या सहाय्याने स्वतः पाण्यात उतरून दोरीच्या सहाय्याने त्या व्यक्तीस बाहेर काढले. मृतक व्यक्ती हा या परिसरात भीक मागून स्वतःचं पोट भरायचा अशी माहिती काही स्थानिक नागरिकांनी दिली. पोलिसांनी मृतदेहाचा पंचनामा करीत मृतदेह पोस्टमार्टमकरिता सर्वोपचार रुग्णालयात रवाना केला. हा अंडरपास जेव्हापासून बनला तेव्हापासूनच वादाच्या भोवऱ्यात सापडलेला आहे. या अंडरपासमध्ये नेहमीच मोठ्या प्रमाणात पाणी साचण्याची समस्या जैसे थे आहे. अनेक तज्ज्ञांनी डोके लावून सुद्धा ही समस्या अद्याप कायम आहे. या अंडरपासचा विषय येत्या महापालिकेच्या निवडणुकीत चांगलाच गाजण्याची शक्यता आहे. घटनेची माहिती मिळाल्यानंतर आणि मृतदेह बाहेर काढल्यानंतर संबंधित विभागाचे कर्मचारी पाणी उपसण्याचा पंप घेऊन घटनास्थळी पोहोचले होते, तेव्हा नागरिकांनी त्यांची चांगलीच हुरिया उडवली. माहिती दिल्यानंतर सुद्धा महापालिकेचे तसेच संबंधित कंपनीचे कर्मचारी न पोहोचल्याने शेवटी स्थानिक युवकांच्या मदतीने मृतदेह बाहेर काढण्यासाठी आम्हाला अंडरपासमध्ये उतरावे लागले, अशी माहिती सोपान डाबेराव यांनी पोलीस कर्मचाऱ्याने दिली आहे.
येथे आम्हाला खबर मिळाली किंवा एक इसम बस स्टँडच्या समोरील पुलाच्या खाली पाणी साचलेलं आहे. त्या ठिकाणी एक इसम कोणीतरी आतमध्ये पडलेला आहे. वरून आम्हाला अशी माहिती भेटल्यास आम्ही तात्काळ घटनास्थळावर आलो आणि घटनास्थळाची पाहणी केली असता एक इसम आम्हाला पाण्यामध्ये डुबलेला दिसला.
वरून आम्ही सदरची लोकांची मदत घेऊन, स्थानिक लोकांची मदत घेऊन त्या इसमाला वीस ते पंचवीस फुटाचे पाणी असलेलं आतमध्ये त्याच्यातून आम्ही पोहत जाऊन स्वतः आणि पब्लिकच्या साहाय्याने सदरचा इसम त्या पाण्यामधून रस्सीच्या साहाय्याने आम्ही त्याला पाण्यातून बाहेर काढले.
या घटनेस घेऊन सुद्धा राजकारण सुरू झाले. माजी नगरसेवक राजेश मिश्रा सुद्धा घटनास्थळी पोहोचले होते. त्यांनी या अंडरपास प्रकरणी संपूर्ण खापर सत्ताधाऱ्यांवर फोडले. काहीच कामाचा नसल्याची तसेच सत्ताधाऱ्यांच्या भ्रष्टाचाराचे हे उज्ज्वल उदाहरण असल्याची त्यांनी जोरदार टीका केली.
तीस ते तीस फूट पाणी आहे त्या- त्यामध्ये सध्या आणि एक दिवसापासून नाही, मागील एक महिन्यापासून पाणी भरलेलं आहे त्या अंडरपासमध्ये. एक जीव गेला. हे आता याचा जबाबदार कोण आहे साहेब, हे मला सांगा तुम्ही. एक एक जीव गेलेला आहे आता, आज गेला एक जीव. कुठे आहे लोकेशन? तुम्हाला माहित नाही लोकेशन कुठे आहे? अरे त्या जीव गेला ना आता, त्या- तो जीव गेला त्याचा ते भरपाई कोण करणार? आज मला मी आता चाललो होतो, तुम- आपले पत्रकार बंधू हे सर्व गर्दी दिसली मला, मी थांबलो इथे. अंडरपास मध्ये वीस पंचवीस फूट पाणी आहे, तर मागील महिनाभर महिनाभरपासून पाणी आहे. हे जे मेंटेनन्स आहे याचा याच्या याच्या मेंटेनन्स जे आहे ते मेंटेनन्स झाला नाही आतापर्यंत, पाणी निघत नाही. कोणता ते अधिकारी त्यांच्या कानावर जी रेंगत नाही. आता जे साळुंके साहेब आहेत, ते सोळंके साहेब आहेत, त्यांच्यासोबत मी बोललो, ते इथून इथे येऊन पाहत नाही. त्या माणसाचा जीव गेलेला आहे, आता तो भरपाई कोण करून देणार? हा नदी थोडी आहे, हे मोरणा नदी थोडी आहे, अंडरपास आहे. ते लोकांसाठी जाण्यासाठी मार्ग आहे. या मार्गावर इतकं पाणी आहे, याचा कोणीही वाली नाही आहे. हे सबका साथ आणि खुद का विकास असा अंडरपास झालेला आहे.
काय कराल आता, पवित्रा काय घेणार?
आता मी चाललो कोतवालीत, आमचे जे पदाधिकारी सर्व बोलवतो आणि त्या झेंडूची कंपनी आहे त्याच्यावर गुन्हा दाखल करा आणि जे अधिकारी आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करा, ही आमची मागणी आहे.